हमारी मांगे पूरी puri... मा करो हमारीगे काय करो पुरी करो, पुरी करो। मांगे पूरी करो हमारी मांगे पूरी करो आता आदिवासी शिक्षण आमच्या हक्काचं शिक्षण आमच्या हक्काचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉ भांगरांचा डॉक्टर बिरसा मुंडांची राघोजी अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र ही मॅनेट केलेली आहे ती प्रमाणपत्र रद्द करावी त्याप्रमाणे त्या अधिकाऱ्यांनी जबाबदारी आहे परंतु या पडताळणी गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे मध्ये आदिवासी जय सेवा जयजवार आज पोषण चालू असताना आम्हाला जो टी आरटीआय या ठिकाणावरती सह आयुक्त माननीय पाटील मॅडम यांनी आज दोन वेळा आम्हाला दस्ताऐवज पुरविले परंतु ते दोन्ही दस्ताऐवज अशाही शोभाने दिलेले आहेत की ते ना कुठे कुठले कोणत्या ह्या आदिवासींच्या उपयोगाचे नाहीत असे छात्र मात्र उत्तरं देऊन शिक्षण आमच्या सुविधांपासून हे आम्हाला वंचित करत आहेत आणि बोगसांना चा, चा अड्डाच बनला की काय असा आम्हाला आता संशय यायला लागलेला आहे टी आर टी आय तरी पहारुड साहेब आपण तिथं स्वतः आदिवासी आहात आणि आपण आयुक्त आहात तरी पण कृपया आपण आपल्या समाजाकडे लक्ष द्यावी हे आपल्याला कळकळीची कल विनंती आहे आदिवासी जय सेवा जय जोहार आज आपण या ठिकाणी गेले चार दिवसापासून आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यां संबंधात आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था आय या संस्थेच्या आवारामध्ये कार्यकर्ते अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत या अमरण उपोषणाचा मागील उद्देश असा आहे की गेल्या दोन ते तीन वर्षापासून आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या मागण्यांकडे आय संस्था आदिवासी आयुक्तालय आणि शासन स्तरावरती कुठल्याही मागण्या मान्य होत नाही म्हणून महाराष्ट्रातील आदिवासी समाज आता रस्त्यावर उतरलेला आहे यामध्ये आदिवासी समाजामध्ये अनेक बोगस जातींनी शिरकाव केलेला आहे उदाहरण द्यायची म्हटलं तर धनगर समाज आहे नामसादृश्याचा फायदा घेऊन जो कोळी समाज याच्यामध्ये बोगस उतरलेला आहे त्याचप्रमाणे इतरही समाजाचा आदिवासी मध्ये समावेश करावा म्हणून या आदिवासींच्या तोंडचा घास हिरवून घेण्याचं कारस्थान या समाजामध्ये उभं राहत आहे आणि शासनही त्याला पाठीशी घालत आहेत त्याला प्रतिबंध केला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे बोगस लोकांना बोगस प्रमाणपत्र दिलेले आहे त्याच्यावर कार्यवाही केली पाहिजे त्याचप्रमाणे शैक्षणिक सुविधांमध्ये फारच त्रोटक पद्धतीच्या काही सुविधा इथे दिलेल्या आहेत परंतु बार्टी आणि सारटीच्या धर्तीवर सर्व प्रकारच्या सुधारणा आमच्या आदिवासी मुलांना मिळाल्या पाहिजेत ही आमची मेन मागणी आहे ह्या सर्व मागण्यांचं जर आम्हाला दोन दिवसामध्ये योग्य प्रमाणात लेखी प्रमाणात आयुक्ताकडनं उत्तर जर मिळालं नाही तर आदिवासी समाज हे आमरण उपोषण यापुढे जारी ठेवील आणि याबद्दल जे काही दुर्दैवानं काही घटना घडल्यास याच्यात पूर्ण महाराष्ट्र शासन जबाबदार असेल असं आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व संघटनांच्या वतीनं शासनाला कळवी हाल लढा अजून आमचा तीव्र होऊ शकतो त्यामुळे शासनाने आमच्या या सगळ्या मागण्यांची दखल घेतली पाहिजे बोगस आदिवासी म्हणा किंवा विद्यार्थी शालेय शिक्षणाबाबतचे प्रश्न म्हणा धनगर हुसखोरी म्हणा या अशा अनेक मागण्या आमच्या आहेत